थेट जाऊयात वानखेडे स्टेडियममध्ये, आपले प्रतिनिधी विशाल सौने आपल्या सोबत आहेत. विशाल,
अ, नक्कीच हाऊसफुल जे आहे ते वानखेडे स्टेडियम झालेलं आहे. तब्बल पस्तीस ते छत्तीस हजार अशी क्षमता असलेलं हे वानखेडे स्टेडियम जे आहे ते संपूर्णपणे हाऊसफुल झालेलं आहे. जसं वानखेडे स्टेडियम हाऊसफुल झालेलं आहे तसं बाहेरचा परिसर देखील तितक्याच प्रमाणावर क्राऊडेड झालेला आहे, तो देखील हाऊसफुल झालेला आहे. संपूर्ण रस्ते जे आहेत ते ब्लॉक करण्यात आलेले आहेत आणि प्रत्येक क्रीडाप्रेमी असेल, क्रिकेटप्रेमी असेल, मुंबईकर असेल आणि क्रिकेटचा चाहता जो आहे तो आपल्या प्लेयरची एक झलक पाहण्यासाठी या ठिकाणी मुंबईच्या रस्त्यावरती एकवटल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मी वानखेडे स्टेडियमच्या बाहेर आहे, मात्र अंगावरती शहारे येत आहेत. इतकी एनर्जी आपल्याला वानखेडे स्टेडियमच्या आतमधली जाणवायला लागलेली आहे, कारण भारतामध्ये क्रिकेटला जणू काही एका धर्माचा दर्जा आहे आणि भारतीय क्रिकेट प-, पटू जे आहेत त्या धर्माचे देव असल्यासारखे प्रत्येक भारतीय क्रीडा रसिक जो आहे तो मानत असतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तब्बल सतरा वर्षानंतर आपण विश्वचषकावरती आपलं नाव कोरलेलं आहे. दोन हजार सात साली याच वानखेडे स्टेडियमवरती त्यावेळेसचे महेंद्रसिंग धोनी आणि संपूर्ण भारतीय क्रिकेट टीम जी आहे ती आली होती. खरं तर mumbai कधी थांबत नाही असं म्हणतात, मात्र त्यावेळेस mumbai थांबली होती आणि आज देखील तसंच चित्र जे आहे ते आज मुंबईच्या रस्त्यावरती आपल्याला पाहायला मिळतंय. इतिहासाची पुन्हा एकदा पुनरावृत्ती होताना आपल्याला दिसून येते आणि त्याचे साक्षीदार जे आहे ते आपण सर्व या ठिकाणी होतोय. आता आपण वानखेडे स्टेडियमच्या बाहेर आहे आणि ही वानखेडे स्टेडियमच्या बाहेरची मी तुम्हाला दृश्य दाखवतो सध्या. हे पहा, या ठिकाणी पोलीस कुमक जी आहे ती तैनात आहे. मोठ्या प्रमाणावरती सुरक्षा व्यवस्था जी आहे ती केलेली आहे. संपूर्ण वानखेडे स्टेडियमकडे येणाऱ्या ज्या रहदारी आहेत, गाड्या येणाऱ्या आहेत त्या थांबवलेल्या आहेत. त्यामुळे संपूर्ण परिसरामध्ये जो क्राऊड जमलेला आहे त्याचं नियंत्रण करता करता पोलिसांना दमछाक झालेली आहे. मात्र, अ, मुंबईकर जे आहेत, क्रीडाप्रेमी जे आहेत ते आपल्या क्रिकेट, अ, प्लेयरची एक झलक पाहण्यासाठी, ती चमचमती ट्रॉफी जी आहे ती पाहण्यासाठी इथे एकवटल्याचं आपल्याला चित्र दिसून येत आहे. एअरपोर्टवरती टीम इंडिया दाखल झालेली आहे. अवघ्या काही क्षणात तिथून ते, अ, येईल नरिमन पॉईंटकडे आणि नरिमन पॉईंटपासून ते वानखेडे स्टेडियम तब्बल दोन किलोमीटरचा हे अंतर आहे. एरवी जर पाहायला गेलं तर अवघ्या पाच ते दहा मिनिटामध्ये हे अंतर जे आहे ते कापलं जातं. मात्र सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज ज्या पद्धतीनं बाहेर क्राऊड आहे त्यामुळे हा दोन पाच ते दहा मिनिटाचा रस्ता गाडीने, अ, पूर्ण करण्यासाठी लागणारा वेळ जो आहे तो आता किती वेळ जो आहे तो घेईल हे सांगणं मात्र अवघड आहे. मात्र एनर्जी आणि उत्साह, आनंद मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी आपल्याला दिसून येतोय.
अगदी खरं, सगळे क्रिकेट चाहते आपल्या खेळाडूंचं अभिनंदन करण्यासाठी, त्यांचं स्वागत करण्यासाठी रस्त्यावर उतरलेले आहेत. विशाल, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. आपण बघतोय ही दृश्य बघितल्यानंतर कशा प्रकारे एनर्जी आहे या सगळ्या मुंबईतल्या क्रिकेट चाहत्यांमध्ये, त्याचा अंदाज आपल्याला येऊ शकेल. मुंबईमध्ये क्रिकेट टीमचं टीम इंडियाचं आगमन झालेलं आहे आणि यानंतर काही वेळानंतर या ठिकाणी विजय मिरवणूक सुद्धा काढली जाणार आहे आणि विजय मिरवणुकीसाठी लाखोंच्या संख्येनं हे क्रिकेटचे चाहते रस्त्यावर उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
Zee twenty-four Taas.